देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू.
लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो.
संदेसे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. ओ, ओ, ओ,
ऐ मेरी ज़मीं, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे.
मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
वो सदके मैं जावा मेरी दिल जानिया, शीश झुकावा मेरी दिल जानिया, तेरे नाम को कर जावा कम दो. तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जान है शान हमारी मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो. अपना है दिन ये आज का, दुनिया से जाके बोल दो, बोल दो.
नमस्कार, माझे नाव सुकन्या संतोष सोनवणे. मी इयत्ता चौथीत शिकते. मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणाने ऐकावी. आपल्या प्रिय भारत देशाला इंग्रज राजवटीच्या पारतंत्र्यातून 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळाले. आपल्या पिढीतल्या कोणत्याही दृष्टीने 1947 हे साल म्हणजे ऐतिहासिक साल होय. या ऐतिहासिक सालाच्या पवित्र घटनाच्या पावन स्मृती आपण कायम ठेवल्या पाहिजे. आपण दरवर्षी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. माणूस असो वा देश असो, स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही हे जाणूनच भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावले. या प्रत्येकाचे मार्ग वेगवेगळे असले तरी त्या मार्गाचे ध्येय एकच होते आणि ते म्हणजे भारताचे स्वातंत्र्य. त्या काळात आमचा इतिहास, आमचा पराक्रम, आमचा स्वाभिमान नष्ट करण्याचे काम त्यांनी केले. भारतात शिक्षणाचा करण्याचा देखावा, तरुणांना पोट भरून कारकून बनविणे एवढीच त्या शिक्षणाची मर्यादा होती. जय हिंद, जय भारत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र मैत्रिणी, आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आपला भारत देश अज्ञानी अशिक्षित होता, तेव्हा इंग्रज भारतात आले. हळूहळू व्यापार करू लागले. इंग्रजांना माणुसकी अजिबात नव्हती. ते भारतीयांना खूप मारहाण करायचे. शेतकऱ्याकडून सगळे माल घेऊन टाकायचे. आपल्या देशातील खजिने, कच्चे माल व संपत्ती विदेशात पाठवायचे. पक्का माल तयार करून जास्त किमतीत विकायचे.
भारताचा स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट 1947 हा आहे. 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रमुख कार्यक्रम नवी दिल्ली येथे लाल किल्ल्याच्या साक्षीने साजरा केला जातो. 15 ऑगस्ट या दिवशी भारत ब्रिटिशांच्या जोखडापासून स्वतंत्र झाला.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मी भारताचा पहिला संविधान बनवला होता.
मी महाराणी ताराबाई. महात्मा गांधी. मी झाशीची राणी लक्ष्मीबाई.
माता जिजाऊ आहे. पंडित नेहरू भारताचे पहिले प्रधानमंत्री.
मी अहिल्याबाई होळकर आहे.
मी इंदिरा गांधी. भारत माता हूँ.
हे कंकण करी बांधिले,
जनसेवे जीवन दिले, हे कंकण करी बांधिले. जनसेवे जीवन दिले,
देश मेरे, मेरी जान है देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू.
राष्ट्रात प्राण हे उरले.
देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू.